यानंतरची बातमी आहे बारामतीमधून. पुतण्याचे कार्यकर्ते आता काकांच्या भेटीला येऊ लागलेत. बारामतीमध्ये अजित पवारांचे कार्यकर्ते आता शरद पवारांच्या भेटी घेत आहेत. माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीसंदर्भात ही भेट असल्याचं आता बोललं जात आहे. त्यामुळे अजित पवारांचे कार्यकर्ते सध्या शरद पवारांची भेट घेत असल्यानं राजकीय वर्तुळामध्ये सध्या चर्चांना उधाण आलं. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर सध्या आपल्यासोबत आहे. नवनाथ, नेमका या भेटींचा नेमका काय म्हणायचं या भेटींना आता?
नक्कीच सिद्धेश, आज ज्येष्ठ नेते शरद पवार हे बारामतीमधील गोविंदबाग या निवासस्थानी आहेत आणि त्यांना भेटण्यासाठी मोठ्या संख्येने त्यांचे देखील कार्यकर्ते या ठिकाणी आलेले होते. त्यांनी बाईट दिल्यानंतर प्रसार माध्यमांना बाईट दिल्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे की माळेगाव सहकारी साखर कारखान्यामध्ये मी लक्ष घालणार नाही. मात्र नंतर थोड्याच वेळाने त्यांनी जे सभासद आणि कार्यकर्त्यांना संबोधित केलं, त्या दरम्यान त्यांनी सांगितलेलं आहे की आपण ही जे उमेदवार उभा केलेले आहेत बळीराजा पॅनलच्या माध्यमातून, तर त्या बळीराजा पॅनलचे उमेदवार घरोघरी तुम्ही त्या ठिकाणी सभासदांच्या घरी जावा, त्यांना समजून सांगा, कारखान्याचं हित जपण्याचं काम जे आहे ते आपले उमेदवार करतील, अशा पद्धतीचं जे शरद पवार यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं. त्याचबरोबर त्याच दरम्यान Ajit Pawar यांचे कार्यकर्ते आणि सभासद जे आहेत, काही सभासद शरद पवार यांच्या भेटीला आले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही साहेब तुमच्याच बरोबर आहोत, अशा पद्धतीने अजित पवार यांचे जे कार्यकर्ते आहेत ते शरद पवार यांच्या भेटीला आल्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली आहे. खऱ्या अर्थाने या निवडणुकीमध्ये 4 पॅनल झालेले आहेत, मात्र खऱ्या अर्थाने अजित पवार यांचा नीलकंठेश्वर पॅनल आणि शरद पवार यांचा बळीराजा पॅनल, त्याचबरोबर अजित पवार यांचे कट्टर विरोधक असलेले चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे यांचा शेतकरी बचाव सहकारी पॅनल हा देखील या निवडणुकीच्या रिंगणात आहे. यामुळे खऱ्या अर्थाने आता जरी शरद पवार म्हटले असले या कारखान्यामध्ये मी लक्ष घालणार नाही, मात्र त्यांनी थोड्या वेळापूर्वी संबोधित करताना मी या ठिकाणी आपण नक्कीच लक्ष घालून चांगल्या पद्धतीने आपले उमेदवार विजय करू अशी घोषणा देखील त्यांनी केलेली आहे.
हो, नक्कीच, खरंय, हो नक्कीच.
सिद्धेश.
त्यामुळे आता या सगळ्या भेटींमध्ये आता नेमक्या कोणकोणत्या बाबी आता समोर येतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद नवनाथ, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.